अजूनी सुगंध येई दुलईस मोगऱ्याचा, अजूनी सुगंध येई दुलईस मोगऱ्याचा, गजरा कसा फुलांचा विसरून रात्र गेली, गजरा कसा फुलांचा विसरून रात्र गेली. आता कुशीत नाही ती चंद्रकोर माझी, आता कुशीत नाही ती चंद्रकोर माझी, हलकेच कूस माझी बदलून रात्र गेली, हलकेच कूस माझी बदलून रात्र गेली. इतकेच मला जाताना सरणावर कळले होते, इतकेच मला जाताना सरणावर कळले होते, मरणाने केली सुटका जगण्याने छळले होते. इतकेच मला जाताना सरणावर कळले होते, मरणाने केली सुटका जगण्याने छळले होते. ईश्वरी इच्छाच होती कालचा दंगा, ईश्वरी इच्छाच होती कालचा दंगा, माणसांनी माणसांना मारले कोठे? उरले उरात काही आवाज चांदण्यांचे, उरले उरात काही आवाज चांदण्यांचे, आकाश तारकांचे उचलून रात्र गेली, आकाश तारकांचे उचलून रात्र गेली. मी एक निशब्द किंकाळीच होतो, मी एक निशब्द किंकाळीच होतो, ऐकण्यासाठी सुना बाजार होता. ऐकली आजन्म त्यांची मी शिळी रामायणे, ऐकली आजन्म मी त्यांची शिळी रामायणे, शेवटी मी बोललो आणि ते किती रागावले. ओळखीचा निघे रोज मारेकरी, ओळखीचा निघे रोज मारेकरी, ओळखीचाच धोका मला यार हो. ओळखीचाच निघे रोज मारेकरी, ओळखीचाच धोका मला रोज यार हो. कळले मला न केव्हा सुटली मिठी जराशी, कळले मला न केव्हा सुटली मिठी जराशी, कळले मला न केव्हा निसटून रात्र गेली, कळले मला न केव्हा निसटून रात्र गेली. खरेच सांग मला काय ही तुझीच फुले, खरेच सांग मला काय ही तुझीच फुले, मला सुगंध कसा येन आढळून मला, तुझा सुगंध कसा येन आढळून मला. गर्दीत गारद्यांच्या सामील रामशास्त्री, गर्दीत गारद्यांच्या सामील रामशास्त्री, मेल्याविना मढेला आता उपाव नाही. घर माझे शोधाया मी वाऱ्यावर वणवण केली, घर माझे शोधाया मी वाऱ्यावर वणवण केली, जे दार खुले दिसले ते आधीच निखळले होते.
चाहूल ही तुझी की ही हूल चांदण्यांची, चाहूल ही तुझी की ही हूल चांदण्यांची, जो चंद्र पाहिला मी तोही दुरून गेला. सुरेश भट लिखित ह्या छोट्या चारोळ्या आपण बघितल्या आहेत. धन्यवाद.